आणि बर उत्तर अधिकाऱ्यांनी द्यायचंय त्यासाठी खर तर बैठक आहे तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार अनेक या विषयावर काम करत असताना अनेक माहीत सत्ते गोष्टी तुमच्याकडून कळलं खरं तर मला बोलायचं नव्हतं मला फक्त तुमचं ऐकायचं होतं कारण मग सरपंच म्हणत होते त्या पद्धतीनं या संघर्षात सतत तुम्ही सोपवतात आहात फक्त त्याचे काही अपडेट होतं मगाची डॉक्टरांनी ही भूमिका मांडली की नक्की नरपदींच्या बाबतीत काय घडतंय गेली वीस पंचवीस वर्ष हा संघर्ष असताना एक पहिल्यांदा ही गोष्ट ही मोठी आहे जी अगदी जवळ आलेली या सगळ्यांनी जी भावना व्यक्त केली तुमच्या सगळ्यांची जी भावना आहे तीच माझी भावना आहे बिबट मुक्त जुन्नर तालुका झाला पाहिजे ही आपली भावना आहे यासाठी मी शंभर टक्के जवळपास आहे पण त्याच्या आधी एक टप्पा आहे त्याच्या आधीचा पहिला टप्पा आहे तो बिबट मानव संघर्ष मुक्त तालुका करावा लागेल कारण आपण जी भूमिका मांडली शेड्यूल वन मधून शेड्यूल टू मध्ये टाकण यामध्ये महत्वाची गोष्ट जी मी अनेक यामध्ये आपण जर सहकार्य करू शकत तर तालुक्याच्या भूमिका संसदेमध्ये मी यापूर्वी जशा भूमिका मांडल्या तशीच तालुक्यासाठी भूमिका मांडणार विषयी दुमत नाही पण अधिकाऱ्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं एकूण शेड्यूल वन ते शेड्यूल टू हे जाणं हे खूप अवघड आहे असं अनेक वन अधिकाऱ्यांचं या संदर्भामध्ये म्हटलं पडलंय तर कुठेही मला भावनिक होऊन सांगायचं नाही कारण जर भावनिक होऊन बोलणं टाळ्या मिळवण्यासाठी जर मला बोलायचं असेल तर मी फसवून वस्तुस्थिती जी आहे ती म्हणजे शेड्यूल वन टू शेड्यूल टू बिबट जाणं अवघड आहे असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे त्यातही कुठेही थोडीशी जरी पट असेल तरी तुम्ही आम्हाला दाखवा ती एक्सप्लोर करण्याच्या दृष्टीने जे जे म्हणून करावं लागेल ते करण्याचीच आहे दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जे विपट प्रजनन नियंत्रण जे म्हणतो नजबत्तीचं जे म्हणतो यामध्ये आपण फार जवळ आलेलो आहोत म्हणजे आपली हातातोंडाची हा आता हाता खास आलेला आहे कारण पहिल्यांदा हा प्रस्ताव खालून होत नाही वरून खाली मागवण्यात आला आधी डीजी फॉरेस्ट कडून कडे आला कडून या संदर्भात विचारणा जुन्नर वन विभागाकडे आली जुन्नर वन विभागाने तातडीनं अतिशय चांगला प्रस्ताव मी तुमचं खर तर या प्रस्तावासाठी मनापासून कौतुक करेन कारण ही गोष्ट जे केलं त्याला चांगलं म्हटलं पाहिजे कारण हे होणंच शक्य नाही हे जेव्हा सगळेजण सांगत होते तेव्हा जुन्नर वन विभागाने अतिशय चांगला वर पाठवला त्याच्यावर आलेले ज्या काही हरकती होत्या त्यामध्ये काही ज्या गोष्टी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटला अपेक्षित होत्या आता तो फायनल अप्रुव्हल त्याच्या सगळ्या अमेंडमेंट करून तो आता फायनल साठी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट कडे आहे मिदान नावाचे शास्त्रज्ञ त्यांच्याकडून आता तो प्रस्ताव येणं अपेक्षित तर आता हा प्रस्ताव मिनिस्ट्रीला सादर होणं अपेक्षित त्यामुळे वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट कडून आम्ही आमच्या पातळीवरही फॉलोअप करतोय ताई आपण असाल शरदाला आपण असाल आपण आपल्याही पातळीवर फॉलो करा अधिकारी आपण आपल्याही पातळीवर हा फॉलो करू जर हे प्रजनन नियंत्रण झालं तर लॉन्ग टर्म मध्ये आपल्याला बिपट मुक्त तालुका जो म्हणतो हा आपल्याला करण्यासाठी हा एक उपाय दुसरी फार महत्वाची गोष्ट यासाठी मला अधिकाऱ्यांची सुद्धा मदत लागेल शरदाला आपली आशादाई आपली अर्जुनाला आपली मदत लागेल कारण तुम्ही तिघे खऱ्या अर्थाने सत्तेत आहात ज्या पद्धतीने जिल्हा आपत्ती घोषित झालेली आहे आता तुम्ही ज्या सगळ्या सूचना केल्या याच जर आपल्याला फॅसिलिटेशन करायचं असेल ना या गोष्टी जर लवकर करायचं असेल म्हणजे मग सफल म्हणाले आम्हाला लाईटवर सवलत लागेल या सवलतीची पण गरज सरकारनं जुन्नर तालुका हा जसा बिबट प्रवण जाहीर केला त्या पद्धतीनं राज्य सरकारनं राज्य आपत्ती घोषित करावी लागेल जुन्नर वन विभागाला हे राज्य आपत्ती बिबट प्रवण क्षेत्राला झाली कारण याचं एक उदाहरण आहे याचं उदाहरण शरद दादा मध्ये आहे केरळ मध्ये हत्ती आणि मानवाचा जो संघर्ष आहे या हत्ती आणि मानवाच्या संघर्षामध्ये केरळ मध्ये जे हत्ती प्रमाण क्षेत्र आहे तिथे राज्य आपत्ती घोषित आहे त्यामुळे जे आपल्याला सोलर कंपाऊंड आणि यासाठी सबसिडी आणि या सगळ्या गोष्टी हे सगळे प्रश्न निकालात निघतील इतकंच नाही तर दुसरी एक माझी विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून वन विभाग विरुद्ध आपण असा हा संघर्ष नाहीये आपल्याला करायचा नाहीये त्यांनाही खरं दार त्यांनाही आहे आणि माध्यमांना माझी खरंच विनंती आहे की माध्यमांना आजकाल समोर गेल्यानंतर प्रतिक्रिया घेते ना ती भावनेतून येते ही मागणी आहे मला ही प्रतिक्रिया पण जी प्रतिक्रिया जो कोणी लोकप्रतिनिधी देतो त्या लोकप्रतिनिधीने एकदा स्वतः विचार केला पाहिजे की माझ्याविषयी जर अशी प्रतिक्रिया जर आली तर काय वाटेल म्हणजे कुणाचंही देखभाल जाणं हे वाईट आहे कुणाचंही काळीच तितकुन निघतं पण ही जबाबदारी आपण माध्यमातून फार चांगल्या पद्धतीनं कव्हरेज करत असतात तशाच पद्धतीनं तुमच्याकडून अवेअरनेस कॅम्पेन जो आहे इंटेन्सिव्ह अवेअरनेस कॅम्पेन जे आहे ते माझी अधिकाऱ्यांना विनंती यामध्ये आमचे लोकप्रतिनिधी जी काही मदत लागेल ती करा शालेय पातळीवर आपल्याला इंटेन्सिव्ह अवेअरनेस कॅम्पेन काय करावं लागेल ते आपल्याला करावं लागेल शरददा राज्य आपत्ती मान्य एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असल्यापासून मी सातत्याने ही मागणी करतो दिलाय त्यामध्ये वन विभागाची मागणी आणि जिल्हा आपत्ती असताना निधी याच्यात फार मोठी तफावत अजून सुद्धा आहे ही तफावत जर करून काढायची असेल त्यांची जी मॅनपॉवर आहे वन विभागाची मॅनपॉवर ही पूर्ण क्षमतेने असेल तर त्यासाठी राज्य आपत्ती घोषित करावी लागेल आणि नागरिक आपण जो मोर्चा म्हणाला जो आंदोलन म्हणाला हे आंदोलनामध्ये केवळ तालुका व्यक्त करण्यापेक्षा न्यायचा असेल तरी, तरी माझी तयारी आहे सगळ्यांना मांडतो तिसरी फार महत्वाची या तिच्या अधिकाऱ्यांना आता चांगलं बोलू आता नाराजी व्यक्त करतो आधी मी अनेकदा वन अधिकाऱ्यांना वारंवार ही विनंती केलेली आहे की यामध्ये एक मॅपिंग करून जी मगाची सरपंचांनी सूचना केली त्यामध्ये सोलर स्ट्रीट लाईट असतील जिथे जिथे स्ट्रीट लाईटची आहे याचं एक संपूर्ण किबट प्रवण क्षेत्रात एक मॅपिंग जे अपेक्षित आहे हे जर मॅपिंग आपण पुढे दिलं तर या भागाचं लोकप्रतिनिधी या नात्यानं मला माझ्या तालुक्यासाठी चार कंपन्यांच्या समोर हात पसरून त्यांच्याकडून सीएसआर घ्यायला मला कमीपणा वाटणार नाही जर निधीची कमतरता शासनाला कमी पडत असेल तर आपण इतर मार्गांनी सुद्धा निधी आणू पण प्रस्ताव तुमच्याकडून येणं अपेक्षित आहे ते अभिप्रेत आहे पुढची सूचना अशी होती की ग्रास लँड मग कोणीतरी वन विभागात सोडून द्या किंवा त्या प्राण्यांचं पक्ष ही फार चांगली सूचना होती बिबट्याचं पक्ष तयार करण्यासाठी तर या पद्धतीने आपल्याला एक स्ट्रॅटेजिक प्लॅन आखावा लागेल वन विभागाच्या जागांवर ग्रासलँड डेव्हलपमेंटचा एक विषय करावा लागेल कोणत्याच जंगलामध्ये तुम्हाला तुम्हाला बिपट सोडून चालणार नाहीये तो ग्रासलँड मध्येच राहणार आहे तर त्या ग्रासलँड डेव्हलपमेंटची तुमची नक्की पॉलिसी काय त्याची माहिती लागेल मग अशी ताईंनी जी सूचना केली ती अत्यंत चांगली सूचना ताई गणेश साहेबांकडे आपण जरूर याचा पाठपुरावा करा की जास्तीत जास्त रिलोकेशन बिपट रिलोकेशनचा एक विषय हा आपल्याला अपेक्षित आहे आणि जीपीएसारखी आणि त्यांचं एचं जर एक ऍप आपण आपण काढलं म्हणजे अनायडर जो आता तुमचा होता तो अनायडर बऱ्याच ठिकाणी पॉलिटी काही ठिकाणी सिग्नल देताना अनेक अधिकारी सांगतात किंवा त्याच्या सिग्नल अनायडरचे ते खरं आहे का ते नसेल तर त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स काय आहे आणि अशा पद्धतीचे अवेअरनेस ऍप जर आपल्या सगळ्या सरपंचांना विश्वासात घेतलं तर कुठल्या परिसरात बिपट दिसलाय कुठल्या परिसरात विपट आहे या संदर्भात एक मार्फिंग आणि जे बिपट पकडले जातात त्याचं जी पी या दोन्ही गोष्टी जर आपण त्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून जी जी मदत लागेल ती आपल्या सगळ्यांना कायम असेल आणि पुन्हा मगाची कोणीतरी म्हणाल जबाबदारी कोण घेणार शंभर टक्के नैतिक जबाबदारी मी आहे आम्ही आधी सुद्धा म्हणालोय की जे आतापर्यंत न झालेली गोष्ट आपण अक्षरशः गोष्टी शेपात आहे त्यामुळे आपल्याला सगळ्यांना सावध राहावं लागेल आपल्या सगळ्यांना या संघर्षात एकमेकांच्या साथीनं पुढं ला जावं लागेल तुम्ही सगळेजण हा जो संघर्ष करताय या संघर्षाला कुठेतरी आता हा जो प्रजनन नियंत्रणाचा जर ही गोष्ट चाली कारण सुरुवातीच्या टप्प्यात मागा तुम्ही प्रश्न विचारला तर सुरुवातीला एकशे पंधरा ज्या बीमेल्स आहेत बिबट बीमेल्स आहेत याच्यावर आपण प्रजनन नियंत्रणाचं हे करतोय याचा सुरुवातीचा आकडा जेमते माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा पाच ची परवानगी आली त्यानंतर सत्तावीस ची परवानगी आली आणि ही परवानगी सातत आपण वाढवत महाराजांची मी मागे होते याचं कारण असं की ही परवानगी वाढवण्याच्या कारणा ज्या नऊशे साडेनऊशे बिगट आपण म्हणतो वन विभाग क्षेत्रामध्ये अगदी त्यांच्या नुसार तरी त्याला सॅम्पल साईज हा सफिशियन असेल तरच हा प्रयोग योग्य पद्धतीने राबवला जाऊ शकतो आणि हा प्रयोग योग्य पद्धतीने राबवत या एकशे पंधरा बिबट आपल्याला प्रेझेट करावा लागेल कारण आपण अपन आपला जेव्हा त्रास म्हणतो तेव्हा राष्ट्रीय पातळीवर वेगळ्या गोष्टी होतात म्हणजे ते तर इंटरनॅशनल पातळीवर होत ते अजून पहिल्या शर्यतीसाठी जे जे अजूनही भेटतोय अजूनही ते प्रेशर भेटतोय सुद्धा अजूनही ते प्रेशर टाकण्याचा प्रयत्न आहे इंटरनॅशनल लेव्हलला त्यांच्या संघटना काम करतात पण त्या जाऊन एकूण देशात असणाऱ्या बिबटची संख्या तालुक्यात असणाऱ्या बिबटची संख्या यानुसार त्या का पॉलिसी काही ठराव्या लागतात पण आपण पुन्हा एकदा विश्वास देऊ इच्छितो दृष्टिक्षेपात आहे आणि लवकरच आपण विपटमुक्त तालुक्याच्या दिशेने पाऊल टाकू असा मी विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या सूचनाबद्दल मनापासून धन्यवाद आपले शिसी बाहेर आदर साहेब त्यांना विनंती करतो की आज आपण